लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित शेल्टर 2024 या प्रॉपर्टी प्रदर्शनामुळे नाशिकच्या अर्थकारणास बूस्ट मिळालेला असून अवघ्या 5 दिवसात 100पेक्षा अधिक बुकिंग झाले आहे. प्रदर्शनाला मिळत असलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे नाशिकच्या रिअल इस्टेट उद्योगात सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं असून याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष लाभ नाशिकच्या अनेक उद्योगांना देखील होणार असल्याचं प्रतिपादन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, त्याचबरोबर क्रेडाई नाशिक मेट्रोचे जॉईंट सेक्रेटरी अनिल आहेर यांनी व्यक्त केलेले आहे.
नमस्कार नाशिककर, खूप खूप धन्यवाद. आजचा चौथा दिवस झालेला पार पडलेला आहे आणि प्रचंड गर्दी, प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व नाशिककर ग्राहकांकडनं आम्हाला शेल्टरला मिळत आहे. त्यामुळे मी सर्व नाशिककरांचे, ग्राहक वर्गाचे खूप खूप अभिनंदन करतो आणि ज्यांनी या प्रदर्शनास भेट दिली नाही आहे अशा सर्व नागरिकांना, ग्राहकांना पुन्हा एकदा विनंती करतो की उद्या शेवटचा दिवस आहे, तर या प्रदर्शनाला आपण जरूर भेट द्यावी. उद्या समारोप होणार आहे. माननीय सर्व नवनिर्वाचित आमदार आणि मंत्री महोदय या क्लोजिंग सेरेमनीला उपस्थित राहणार आहेत. तरी मला सर्वांना पुन्हा एकदा विनंती करावीशी वाटते की या गृहप्रदर्शनास जर आपण भेट दिली नसेल तर नक्की द्या. धन्यवाद.
मी अनिल आहेर, जॉईंट सेक्रेटरी, क्रेडाई नाशिक मेट्रो. मित्रांनो, 2024चं शेल्टर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या प्रदर्शनाला खूप चांगला प्रतिसाद नाशिककरांनी दिलेला आहे. महाराष्ट्रात देखील या ठिकाणी वेगवेगळ्या शहरातून ग्राहक या ठिकाणी आपल्या घराची, आपल्या शॉपसाठी, आपल्याला प्लॉट घेण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. जवळपास 5 दिवसापासून हा कुंभमेळा या ठिकाणी होतो आहे आणि उद्या एक अजून शेवटचा दिवस या प्रदर्शनाचा आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की उद्या देखील आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि इथे जे काही पर्याय ग्राहाचे उपलब्ध झालेले आहेत त्यातून आपली पसंती किंवा आपल्या घराची इथून चॉईस करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
या प्रदर्शनाच्या वेळी भेट देणाऱ्या नागरिकांमधून दर 3 तासांनी लकी ड्रॉ देखील काढला जात आहे. या लकी ड्रॉमध्ये असंख्य बक्षिसं जिंकण्याची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. दरम्यान लकी ड्रॉमध्ये लागलेल्या बक्षिसांमुळे या प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नागरिकांमधून देखील विशेष आनंद व्यक्त केला जात आहे.
माझं नाव सुधाकर अर्जुन बडगुजर. मी परवा आलो होतो प्रदर्शनाला. प्रदर्शन अतिशय चांगलं आहे. सगळ्या एरियातले फ्लॅट वगैरे बघितले, तर त्या हिशोबाने बजेट बघून मी विचार करेल त्याबद्दल. गिफ्ट काही बघितलं नाही मी अजून. <laughs> सुराणा ज्वेलर्सकडून हे केदराईतर्फे हे मिळालेलं आहे लकी ड्रॉ, त्याच्याबद्दल मी आभारी आहे.
या गृहप्रदर्शनाच्या माध्यमातून असंख्य प्रोजेक्ट पाहायला मिळत आहे. साहजिकच त्यामुळे व्हरायटी देखील पाहायला मिळते. नाशिकमध्ये असंख्य प्रकारच्या अम्युनिटीज देणारे प्रोजेक्ट पाहून आश्चर्य वाटल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी सर्वसामान्य नागरिकांमधून उमटत आहे. पुणे, Mumbai हून अधिक आकर्षक प्रकल्प नाशिकमध्ये होत असल्यानं नाशिकच्या सौंदर्यात आणखीनच भर पडत असल्याचं मनोगत देखील यावेळी या प्रदर्शनाला भेट देणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केलं आहे.
प्रदर्शन 101% चांगलं आहे आणि ज्या व्हरायटीज पाहिजेत त्या प्रत्येक व्हरायटीज त्या ठिकाणी अवेलेबल आहेत आपल्याला. बिल्डर लोकांचं कॉपरेशन पण चांगलं आहे आणि त्या व्यतिरिक्त अजून नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आम्हाला बघायला मिळाल्या याच्या ठिकाणी. नवीन नवीन शोरूमचे डोर्स म्हणा किंवा स्लायडिंग विंडो म्हणा की त्याच्या व्यतिरिक्त अजून मार्केटमध्ये काय आलं आहे आणि आता मार्केटमध्ये रनिंग काय आहे याचा आम्हाला अंदाज मिळाला याचा आणि मी तेवढ्यासाठीच तिथे आलो होतो.
सैयद हुसैन. एग्जीबिशन तो काफ़ी अच्छा था, रेट भी अच्छे है, सब फैसिलिटी एक छत के अंदर आ गई, सब देखने को मिला. प्रदर्शन काफ़ी अच्छा रहा.
माझं नाव प्रशांत कोरान्ने आहे. आम्ही रिअल इस्टेटमध्येच काम करतो, प्रॉपर्टीमध्ये वगैरे. आणि नाशिकमध्ये याची गरज आहे, पण याच्याबरोबर पॅरलली काही मोठ्या कंपन्या किंवा IT company आली नाशिकमध्ये तर त्याचा खरोखर खूप फायदा होईल. कारण एवढे बिल्डिंग जर बनवत आहे तर त्याला घेणारेसुद्धा नवीन ब्लड इथं आलं पाहिजे नाशिकमध्ये, यंगस्टर आले पाहिजे नाशिकमध्ये, तरच त्याचा फायदा होईल. तर नाशिकमध्ये ग्रोईंग आहे, वातावरण खूप चांगलं आहे, सगळीकडं पाण्याची पण सोय भरपूर आहे आपल्या नाशिकमध्ये. रोड्स डेव्हलप होत आहे, बिल्डिंग्स डेव्हलप होत आहे, पण नवीन माणसं कुठून येणार ह्याचा विचार केला पाहिजे लोकांनी.
प्रदर्शनाच्या निमित्तानं नाशिकची स्कायलाईन झपाट्यानं बदलते याची प्रकर्षानं जाणीव झाली आहे. कधी काळी टुमदार बंगल्यांचं शहर असलेले नाशिक आता 40हून अधिक मजल्यांची इमारत असलेले शहर होत असून अनेक आधुनिक सुविधा इमारतींमध्ये बांधकाम व्यावसायिक देत आहेत. तर एका इमारतीची निर्मिती करताना सुमारे 50हून अधिक विविध उत्पादनांचा वापर होतो आणि ती इमारत पूर्णत्वास गेल्यानंतर येथील रहिवाशांसाठी 20हून अधिक विविध सेवा आणि उत्पादनांची गरज असते. त्यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रातील सकारात्मक वातावरणामुळे एकूणच मार्केटला बूस्ट मिळालं असल्याचं देखील यावेळी या प्रदर्शनाला भेट देणाऱ्या मान्यवरांनी नमूद केलेलं आहे. प्रगतशील नाशिकमध्ये 1, 2, 3 BHK सोबतच व्हिडिओ अपार्टमेंट, त्याचबरोबर 8 BHK सदनिका, निवासी आणि औद्योगिक प्लॉट, व्यावसायिक जागा, सिनियर सिटीझन हाऊसिंग अशा अनेक पर्याय शेल्टरमध्ये चांगला प्रतिसाद मिळाल्याचं देखील यावेळी नमूद करण्यात आलेलं आहे. दरम्यान आज या प्रदर्शनाचा समारोप होणार आहे. दरम्यान शेवटचे अवघे काही तास उरलेले असल्यानं नागरिकांनी मोठ्या संख्येने या गृहप्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.